मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला एक माहिती द्यायची आहे, जे की जेव्हा मी सुरुवात केली होती या कामाची, जे मी लोक सांभाळतो रस्त्यावरच्या कामाची जेव्हा सुरुवात केली तेव्हा एक माणूस होता आणि माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स फक्त एक दोन ते तीन होते. पण आज माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे एक लाख पस्तीस हजार आहेत. आणि त्या एक लाख पस्तीस हजार या सपोर्टमुळे मी आज जवळपास कमीत कमी पासष्ट लोकांचे एक चांगल्या प्रकारे सांभाळ करतोय. तर तुमच्या सपोर्टमुळे एक पस्तीसचे दोन पस्तीस होऊ शकतात, दोन पस्तीसचे चार पस्तीस होऊ शकतात, म्हणजे चार लाखापर्यंत आपले फॉलोअर्स होऊ शकतात. आणि चार लाख फॉलोअर्स झाले की असं म्हणत नाही की माझे फॉलोअर्स वाढवा म्हणून, पण मला एवढं सांगायचं की बाबा तुमच्या मदतीमुळं आज मी पासष्ट सांभाळतो तर दोनशे पासष्ट सांभाळायला पण वेळ लागणार नाही. कारण माझं काम कसं आहे, तुमच्या सपोर्टमुळे चालतंय. आणि शंभर टक्के सांगतोय की बाबा एकच्या जागी दोन, दोनच्या जागी चार, जसं सांभाळायचा माझा प्रयत्न आहे, शंभर टक्के असंच होईल किंवा एक दिवस जवळपास कमीत कमी माझं स्वप्न आहे चारशे लोकांचं संगोपन करायचं, आणि ते पण पूर्णपणे सर्वसामान्य लोकांच्या मदतीने. कारण आपलं जे आश्रम चालतंय, मी दर व्हिडिओमध्ये एकच सांगतोय की आपला आश्रम फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांच्या मदतीवर चालतंय. आणि लोक आहेत ते तुम्हीच आहेत, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. आज पासष्ट सांभाळतोय, उद्या दोनशे पासष्ट सांभाळेन, फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे. कारण कसं आहे, जेव्हा जेवढं माझे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स वाढतील, माझे शेअर वाढतील, तेवढे लोक म्हणजे मी व्हिडिओ जर एखादे टाकला, याला याच्या घरापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, तो व्हिडिओ जर त्याच्या घरा घरापर्यंत पोहोचला तर तो व्यक्ती घरापर्यंत पोहोचेल. नाही जरी पोहोचला तर त्या व्यक्तीचा मी सांभाळ चांगला करतो. कारण कसं असतं माहिती आहे का नाही, आज माझा आश्रम फक्त आणि फक्त इंस्टाग्रामच्या मदतीवर चालतंय बरं का. मला कुठलाही सपोर्ट नाहीये, कुठलं राजकीय राजकीय सपोर्ट नाहीये ना, गव्हर्नमेंटचा सपोर्ट नाहीये ना, कुठलं फाउंडेशन पण माझ्या पाठीमागे थांबलेलं नाही. जे चालतंय ते फक्त आणि फक्त तुमच्या मदतीमुळे चालतंय. आणि मला एवढीच रिक्वेस्ट आहे किंवा मला तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की होता होईल तेवढं माझ्या आश्रमची प्रसिद्धी करा, लोकांपर्यंत पोहोचवा, यांच्या घरापर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि तसंच मी आता युट्यूबला एक पेज चालू केलं माझं, राधाकृष्ण फाउंडेशन. कारण माझा आश्रम चालू होऊन आज तीन वर्ष झाले, तीन वर्षामध्ये इथपर्यंत गेलो मी फक्त आणि इंस्टाग्रामच्या मदतीमुळे. आता युट्यूब पण चालू केलं, युट्यूबच्या मदतीवर पण मी थोडंफार आणखीन याच्यामध्ये ग्रोथ आणू शकतो. युट्यूबच्या पेजचं नाव आहे श्री राधाकृष्ण फाउंडेशन निलंगा. आणि त्या पण पेजला तुम्ही असंच फॉलो करा, त्याच्यावर माझे व्हिडिओ पडतात, त्याच्यावर अपडेट असतात, जसं इथं असतात तिथं तसंच असतात सेम. फक्त एवढंच की कसं आहे, त्याच्यामुळे थोडं का थोडं आणि माझ्यामध्ये भर येईल, माझ्या कामामध्ये भर येईल, एवढीच रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.